पुन्हा एकदा नवीन सफर करण्यासाठी आपण सज्ज होतो आहोत. या ठिकाणी आपण निघालेलो आहे किल्ले जयगड बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आपण फायनली वरती आलेलो आहे जयगड या किल्ल्यामध्ये आणि या ठिकाणाहून आपण तिकीट काढून आतमध्ये एंटर करतो आहे. अत्यंत सुंदर पद्धतीने हा किल्ला बनवण्यात आलेला आहे. आपण बघू शकता, संपूर्ण गाड्या घेऊनही आपण या ठिकाणी येऊ शकतो. आपण बघू शकता, अशा पद्धतीच्या तोफा या ठिकाणी आपल्याला दिसून येतील वरती जयगड किल्ल्यावरती आल्या. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आज राजस्थानमध्ये. आपण निसर्गात अत्यंत सुंदर पद्धतीने जर इथे बघाल तर आपण फायनली पोहोचलो आहे किल्ले जयगड या ठिकाणी. या ठिकाणी जगातली सगळ्यात मोठी तोफ आपल्याला या ठिकाणी संग्रही असल्याचं दिसून येईल. या किल्ल्याची रचना अत्यंत सुंदर पद्धतीने करण्यात आलेली आहे. समोर आपल्याला या ठिकाणी एअरफोर्सचं रडारही दिसून येईल. किल्ला आपण जर बघितला तर अत्यंत सुंदर पद्धतीने आजही सुस्थितीत या ठिकाणी उभा आहे. यांच्या भिंती, तटबंदी अभेद्य आहेत हेही आपल्याला दिसून येतं. राजस्थान सरकारचं एक वैशिष्ट्य आपल्याला खऱ्या अर्थाने समजून घ्यावं लागेल की किल्ले कसे सुस्थितीत ठेवावे आणि पर्यटकांचा ओढा, प्राचीन वारसा कसा दाखवावा हे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. खऱ्या अर्थाने आपल्याला किल्ले जयगड या ठिकाणी आल्यानंतर प्राचीन संस्कृती आपली किती अभेद्य होती हे या ठिकाणी आपल्याला आल्यानंतर निश्चितपणे बघायला मिळेल. या ठिकाणी वरती आपण गाड्यांनीही प्रवास करू शकतो. आपण जर बघाल तर अत्यंत दूरदूरपर्यंत किल्ल्याच्या या भक्कम तटबंदी आपणाला दिसून येतील. आपण आतमध्ये आल्यानंतर जीर्णावस्थेतील ही मंदिरं आजही शेवटची घटका मोजताना दिसत आहेत.
एवढा मोठा जयगड किल्ला, हजारो माणसं त्यावरती, परंतु पाण्याची व्यवस्था कशी असेल? मित्रांनो, आपण जर बघितलं तर या ठिकाणी डोंगरातून आणून हे पाणी अशा पद्धतीने साठवलं जात होतं. तब्बल 52 फूट खोली या पाण्याला आहे. संपूर्णपणे अशा कित्येक खोल्या या ठिकाणी पाण्याच्याच आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे पाण्याचं ठिकाण जरी असलं तरी 52 फुटानंतर याच्या खाली जर आपण बघितलं तर याच्या खाली फरशीचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि फरशीचं काम करून त्याच्या खाली राजे रजवाडे पूर्ण आपला जो खजाना आहे तो लपून ठेवत होते. आणि जेव्हा तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींच्या हे लक्षात आलं तर याच्या खाली त्यांनी पूर्ण खोदाई करून भारत सरकारकडे तो पूर्ण जो खजाना होता तो नेला. या ठिकाणी आपण जर बघितलं तर याच्या खाली बाहेरून जाण्याचा सुद्धा एक वैयक्तिक मार्ग आहे जो कोणालाही आजपर्यंत माहीत नाही. आपण जर आतमध्ये जर प्रवेश केला तर प्राचीन किल्ले सामग्री कशी होती या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. अगदी तोफा किंवा दरबारातली जी शासन, प्राचीन काळातील हे बाण, धनुर्विद्या आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. युद्धाच्या वेळी आपल्याला लढाईला जावं लागायचं. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर अशा पद्धतीचा पोशाख या ठिकाणी घातला जायचा. प्राचीन कुऱ्हाडीचे सुद्धा विविध प्रकार होते, हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. सर्व प्रकारच्या कुऱ्हाडी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. 1758 साली सुद्धा अत्याधुनिक अशा बंदुका या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तलवारींचे विविध प्रकार या ठिकाणी आपण बघू शकता. अशा ज्या छोट्या आणि मोठ्या तोफा असायच्या त्या तोफांचे गोळे कसे असतील हेही आपण बघू शकता. या ठिकाणी आपल्याला संग्रहालयामध्ये या विविध वस्तू, बाणांचे विविध प्रकार आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. 17व्या शतकामध्ये सुद्धा बॉम्ब बनवण्याचं तंत्रज्ञान अद्ययावत झालं होतं आणि त्या काळामध्ये अशा पद्धतीचे बॉम्ब बनवले जायचे.
खरंच किल्ल्याची रचना आपण जर बघितली तर सुंदर पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विविधांगी हे जे चित्र आहे आपल्याला दिसू शकेल किल्ल्यामधील. आपण जर या जयगड किल्ल्याची व्यवस्थित रचना जर बघितली तर आजूबाजूला आपण बघू शकता, आजही तो त्याच्या वैभवाची साक्ष या ठिकाणी देताना दिसतोय. या बाजूला जर आपण बघितलं तर आपण बघाल की आपण या ज्या खाचा आहेत या कशासाठी केलेल्या आहेत, तर या आपण जर बघितल्या तर या ठिकाणी शत्रू सैन्याला बघण्यासाठी एक अशी उत्तम व्यवस्था करण्यात आलेली होती. आणि या ठिकाणी जर बघेल तर हे दोन गोष्टींसाठी होतं. एक तर आपण लघुशंका ही या ठिकाणाहून करू शकत होतो आणि दुसरी गोष्ट या ठिकाणाहून जर शत्रूने जर खालून वरती चढण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या अंगावरती शिसं टाकलं जात होतं. या आपण बघू शकतो वरती या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी सामान्य जनता सुद्धा आपल्याला बघता येते. आपण जर खाली बघा, भारत ही शूरांची वीरांची भूमीच आहेच, परंतु भारताचं असंही रक्षण हे निसर्गाने सुद्धा केलेलं दिसतंय. हिमालयाची पर्वतरांग आपल्याला माहितीच आहे, महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीची पर्वतरांग आपण बघितलेली आहे आणि या भूभागात जर आपण आलो तर ही आहे अरवली पर्वताची डोंगररांग. खऱ्या अर्थाने भारताचं रक्षण करण्याचं काम या निसर्गाने सुद्धा आपल्याला केलेलं दिसून येतंय. या ठिकाणी आपण बघू शकतो हीच ती अरवली पर्वताची डोंगर रांगेमुळे खऱ्या अर्थाने मुघलांनाही आपल्यावर राज्य करायला कठोर संघर्ष करायला लावला. पूर्वीची भौगोलिक रचना आणि युद्ध करण्याची कला आपण या ठिकाणी बघू शकता की खऱ्या अर्थाने राजपूत लोकांनी सुद्धा प्रचंड संघर्ष या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी या फोटोचं वैशिष्ट्य आपण जर बघाल तर आपण या बाजूने आलो तर आपल्याला आपल्याकडे बघताना दिसून येतील आणि या बाजूने गेलो तर या बाजूने दिसून येईल. ही सुद्धा एक कलाकृती आहे. पूर्वीच्या काळामध्ये या किल्ल्यावरती अशा पद्धतीने संचलन होत असे. आपण जर बघितलं तर इंग्रज काळामध्येही या किल्ल्याला अनन्यसाधारण असं महत्त्व होतं. दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा या ठिकाणाहून अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं गेलं असं आपल्याला दिसून येईल.
अगदी मेडलही या ठिकाणी मिळालेले आहेत. किल्ल्यावरती आपल्याला उंटाची सवारीही करायला मिळेल, आपण बघू शकता. आणि हे आपल्याला वानरराज वरती खुणावत आहेत. आपण जर किल्ल्यावरती प्रवेश केला तर आपल्याला ही जगातील सगळ्यात उंच तोफ, जिचं नाव आहे जयवान तोफ, ही आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. सगळे धातू वापरून ही अजस्र असणारी तोफ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर राजे महाराजे आजही दसऱ्याच्या वेळी या ठिकाणी त्या तोफेचं पूजन या ठिकाणी करतात. आणि ह्या तोफेचं वैशिष्ट्य की ही फक्त एकदाच वापरली, त्यानंतर ती कधीही वापरण्यात आलेली नाही, म्हणून ही तोफसुद्धा बघण्यासारखी आहे.